CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी, only on CCN news.
Chikhli नगर परिषद निवडणुकीला अवघे काही दिवस शिल्लक राहिल्याने राजकीय वातावरण तापले असून प्रचार युद्धाला जोरदार वेग आलाय. पक्ष अपक्ष उमेदवार घराघरात जाऊन मतदारांना आकर्षित करण्यासाठी आखाड्यात उतरले. लोकशाहीच्या या महोत्सवासाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज झाले असून मतदान ते मतमोजणीपर्यंतच्या सर्व तयारीची सखोल तपासणी करण्यात येत आहे. मुख्य निवडणूक अधिकारी राजेंद्र पोळ यांनी CCN न्यूजशी बोलताना सुरक्षा, मतदान केंद्रांची सुविधा, कर्मचारी तैनाती व तांत्रिक व्यवस्था याबाबत संपूर्ण नियोजन सिद्ध झाल्याचे सांगितले. निवडणूक प्रक्रियेचे पारदर्शक, शांततेत आणि मुक्त वातावरणात पार पडावे यासाठी पोलीस विभागालाही आवश्यक सूचना देण्यात आल्या. चिखलीकरांचे लक्ष आता केवळ मतदानावर केंद्रित झाले आहे.
Chikhli नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी चे मतदान दिनांक 2 डिसेंबर रोजी होणार असून त्यामध्ये त्यासाठी त्या मतदानासाठी एकूण मतदारसंख्या 56,068 असून त्यातील पुरुष मतदारांची संख्या 28,070 आणि स्त्री मतदारांची संख्या 27,998 असून ह्या सर्व मतदारांचे मतदान 61 मतदान केंद्रावरती होणार आहे. ह्या 61 मतदान ह्याच्यासाठी आणि मतदाना दिवशीच्या प्रक्रियेसाठी एकूण 61 पथके नेमले असून त्यांच्या ह्याच्यासाठी त्या पथकांवरती निरीक्षण, त्यांना मदत करण्यासाठी झोनल ऑफिसर्स असे 8 झोनल ऑफिसर नेमलेले आहेत आणि त्यांच्या वाहतुकीची सोयीसाठी 17 क्रुझर्स आणि 17 कार्सची सुविधा केलेली आहे. त्याचबरोबर जे दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी वाहतुकीची व्यवस्था केलेली असून त्याचबरोबर त्यांना व्हीलचेअरची सुविधा पुरवण्यात आलेली असून मतदाना दिवशी मतदाराला त्यांचं मतदान करण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाचं 14/7/2025च्या सूचनेनुसार 12 ओळखपत्राच्या आधारे त्यांना ओळख पटवणे आवश्यक आहे. त्यामध्ये भारताचा पासपोर्ट, आधार कार्ड, वाहन चालवण्याचा परवाना, पॅन कार्ड, शासकीय कर्मचाऱ्यांचं फोटो ओळखपत्र, राष्ट्रीय बँके किंवा पोस्ट ऑफिसांचं पासबुक, त्याचबरोबर सक्षम प्राधिकरणाने फोटोसहित दिलेला अपंगत्वाचा दाखला, MREGSचं जॉब कार्ड, पेन्शनरचं कार्ड किंवा त्याची पासबुकचं प्रमाणपत्र, लोकसभा, राज्यसभा, सचिवालय तसेच विधानसभा, विधानसभा परिषदांचे जे सदस्य आहेत त्यांचं ओळखपत्र, त्याचबरोबर स्वातंत्र्य सैनिकांचे फोटो असलेले ओळखपत्र, त्याचबरोबर केंद्र शासनाने श्रम मंत्रालयाने दिलेले आरोग्य विमा योजनेअंतर्गतचे फोटो कार्ड, अशी 12 ओळखपत्र असून त्याचबरोबर निवडणूक आयोगाने दिलेलं फोटो ओळखपत्र, ज्याला आपण इपिक म्हणतो, ते इपिक कार्डच्या सहाय्यानं आपल्या मतदारांना ओळख पटवून मतदान करता येईल. त्याचबरोबर जे काही दुबार असतील, मतदार झालेले असतील, त्यांच्याकडून जे दुबार आहे त्यांच्याकडून हमीपत्र घेतलेले आहे, त्यांना एक कुठल्या केंद्रावर मतदान करण्यासाठी ते दिलेलं आहे त्या ठिकाणी ते मतदार मतदान करू शकतील. ज्यांनी हमीपत्र दिलेले नाही परंतु ते बाहेरून आले असतील अशा मतदारांसाठी तिथं जे दुबार असतील त्यांचं हमीपत्र भरून घेऊन त्यांना मतदान करून देण्यात येणार आहे. या पद्धतीने ही केलं असून तयारी केली असून त्याचबरोबर महिलांसाठी एक पिंक बूथ, म्हणजे हे बूथ सर्व महिलाच कर्मचारी आणि अधिकारी चालवणार आहेत. तिथे असे एक पिंक बूथ आपण 7व्या वार्डमध्ये 3 नंबरच्या बूथवरती तिची सुविधा केलेली आहे. तर ही साधारणतः या पद्धतीची तयारी मतदाना दिवशी केलेली असून दुसऱ्या दिवशी 10 वाजता मतमोजणी आहे 3 डिसेंबर 2025 रोजी. त्या मतमोजणीसाठी 7 टेबल ची व्यवस्था केलेली असून प्रत्येक नगराध्यक्षासाठी प्रत्येक टेबलवरती एक याप्रमाणे नगराध्यक्षांना उमेदवारांना 7 काउंटिंग एजंट नेमता येतील. त्याचबरोबर उमेदवारांना आणि त्याच्या प्रतिनिधींना काउंटिंग हॉलमध्ये प्रवेश दिला जाईल. त्याचबरोबर जे मतदार आहेत त्यांना मात्र प्रत्येकी एक सदस्यांसाठी असेल तर प्रत्येकी एक काउंटिंग एजंट देण्याची व्यवस्था केलेली आहे आणि त्याची ओळखपत्र आपण इथून आता इश्यू करत आहोत आणि ती प्रक्रिया चालू आहे. तर मतदारांना, उमेदवारांना जे आव्हान आहे की त्यांनी ते आपली ओळखपत्र आणि काउंटिंग एजंटची ओळखपत्र घेऊन जावे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.